तुमचा व्हिडिओ हा कोणत्या सत्ताधारी आमदाराने रेकॉर्ड केला याचा पहिल्यांदा
BJPकडूनच व्हिडिओ लीक, अजित पवार आणि शिंदे गटाचे आमदार फसले? नमस्कार मित्रांनो, तुम्ही पाहत आहात The Public Insights आणि आज आपण उलगडणार आहोत एक मोठं षडयंत्र. अजित पवार गटाचे आणि शिंदे गटाचे आमदार यांचे खाजगी व्हिडिओ सोशल मीडियावर कसे काय आले आणि सगळ्यात मोठा प्रश्न, हे व्हिडिओ लीक कोणी केले?
तुमची आसन व्यवस्था ज्या ठिकाणी केलेली आहे ती सगळी सत्ताधाऱ्यांची आसन व्यवस्था आहे. त्यामुळे तुमचा व्हिडिओ हा कोणत्या सत्ताधारी आमदाराने रेकॉर्ड केला याचा पहिल्यांदा शोध घ्या, म्हणजे तुम्हाला अंदाज येईल की तुमची माती तुमचीच माणसं करायला बसलेली आहे.
विरोधकांचं म्हणणं आहे की BJP आता आपल्या मित्रपक्षांवर दबाव टाकण्यासाठी हे खेळ खेळते, जे NDAमध्ये आहेत त्यांनाच अडचणीत आणत आहे. सवाल असा निर्माण होतो की जर BJPनेच हे लीक केले असेल तर त्याचा उद्दिष्ट काय? काही आमदारांना कंट्रोलमध्ये ठेवणं, संभाव्य स्विचिंगला थांबवणं, एखाद्या पक्षाला कमजोर करणं.
शासन ज्या दुधाळ गायी आहेत त्यांचा लाभ हा 90% दिलेला आहे. हे 70 शासन ज्या दुधाळ गायी आहेत त्यांचा लाभ हा 90% दिलेला आहे. हे 70 शासन ज्या दुधाळ गायी आहेत त्यांचा लाभ हा 90% दिलेला आहे. हे 70 शासन ज्या दुधाळ गायी आहेत त्यांचा लाभ हा 90% दिलेला आहे. हे 70 शासन ज्या दुधाळ गायी आहेत त्यांचा लाभ हा 90% दिलेला आहे. हे 70 शासन ज्या दुधाळ गायी आहेत त्यांचा लाभ हा 90% दिलेला आहे. हे 70 शासन ज्या दुधाळ गायी आहेत त्यांचा लाभ हा 90% दिलेला आहे. हे 70 शासन ज्या दुधाळ गायी आहेत त्यांचा लाभ हा 90% दिलेला आहे. हे 70
हे व्हिडिओ खाजगी होते, काही आमदार आपल्या खाजगी संवादात होते, पण हे बाहेर कसे आले? विरोधकांचा थेट आरोप आहे की हे सर्व BJPनेच लीक केले आहे. या प्रकरणामुळे गदारोळ माजला आहे, आमदारांच्या प्रतिमेला धक्का बसतोय आणि आता विरोधक, विशेषतः राष्ट्रवादी शरद पवार गट आणि ठाकरे गट थेट आरोप करत आहे. मित्रांनो, हे राजकारण म्हणजे एक नाट्य आहे, जिथं कधी आपले शत्रू होतात आणि शत्रू मित्र होतात. पण व्हिडिओ लीकचं सत्य लपणार नाही, ते पुढे येईलच. तुमचं मत काय आहे? हे व्हिडिओ BJPनेच लीक केले असावे की कोणीतरी इन्सायडर खेळ खेळत आहे? कमेंट करा, शेअर करा आणि the public इन्साइटला.